नमस्कार, मी तुम्हाला कोकणातून काही भेट आणलेली आहे. या आहेत काजूच्या बिया, ओल्या काजूच्या बिया. तुम्ही पाहू शकता किती टपोऱ्या आहेत आणि एकदम ताज्या ताज्या. तर या मामाने पाठवून दिले आहेत, विकायला आणले आहेत, मामाने पाठवून दिले आहेत. या आणल्या आहेत हर्चे गावातून, हर्चे गाव, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
मी नाही देणार तुला.
इथून या काजूच्या बिया मामाने पाठवल्या आहेत. आणि दरवर्षी मामा म्हणजे मामाचा बिझनेस आहे, खूप सारी गावाला काजूची झाडं आहेत, तर विकत असतो मामा. आणि पाहू शकता या गोणीमध्ये पण आहेत या काजूच्या बिया.
हे बघ तू आहे पप्पा.
आणि या काजूच्या बिया कशा कापलेल्या नाही आहेत, ते यासाठी कापलेल्या नाही आहेत कारण काय होतं, आपण कापून ठेवल्या ना तर मग त्या कशा खराब होतात, त्यामुळे आम्ही त्या कापून ठेवलेल्या नाहीत.
आपण माझा कांदा काडी
आपण इथे मार्केटमध्ये बघतो की काजूच्या बिया अशा कापलेल्या असतात आणि त्या कापलेल्या असतात त्यामुळे मग ते कशा लवकर खराब होतात आणि त्या पाण्यामध्ये ठेवतात पण, आणि मग ती चव पण निघून जाते.
माझा मोबाईल.
पण या कशा ताज्या ताज्या आहेत आणि तुम्हाला कापायला पण इझी आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की कापताना म्हणजे तेल लावा, खोबरेल तेल, आणि नंतरच कापा, नाही तर मग उगाचच ते काय होतं, मग हात कुजतात आपले.
आत्याई माझा मोबाईल.
आणि हे काजू कसे विकतोय आपण, तर हे काजू आहेत 200 रुपयाला 100.
मम्मा माझा आई नको मला.
तर घेऊन जा लवकर, खूप याला डिमांड आहे, राहणार नाहीत या काजूच्या बिया. आणि त्यासाठी मी तुम्हाला देतेय माझा भाऊ Ashish Narvekar, मामाचा मुलगा, याचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की घेऊन जा आणि मस्त याची आमटी बनवा, भाजी बनवा.
आणि ते फोटो काढायचं देते. इकडे टी शर्ट काढत.
या ओल्या काजूच्या बिया कुठल्या पण भाजीमध्ये तुम्ही टाकल्या तर ती भाजी मस्त चविष्ट लागते. तर मग घेऊन जा नक्की.